राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाईक करा, दिलं पडायचं नाही बुवा अजिबात. हा काही गोठाळा आहे का? अजिबात नाही ना, चलून द्या. आजची जी घटना आहे आणि ध्यानात ठेवा, आता ही काल एकादशी झाली, आता बारा सोडायची आपल्याला. गोडदोड करा काहीतरी, पोरासोरांना खाऊन द्या, तुम्ही खा. आणि आमच्या जुन्या काळापासून ना बारा सोडायचे म्हणले की एक पदार्थ मला लय आवडतो, मी तीच करणार आहे. पुऱ्या काढायच्या आणि गुळवणी करायचं, गुळवणी आणि पुरी बट्टे चटणी करायला सांगितली तोंडी लावायला, नातखोळा. बारस सोडायची आपल्याला गोडधोड खाऊन. आजची जी घटना आहे, नाशिक जिल्हा सुरगाणा तालुका आहे आणि मालगोंदा या ठिकाणी काढलेली आहे. आता आतलं सांगू का, काही घटना अशा असतात, आता प्रत्येक गावात काही घटना घडत्यातच बुवा, असं बिगर घटनेचं गावच नाही, पण सगळ्याच प्रकाशात येतात, उजेडात येतात असं अजिबात नाही. हा सेटलमेंट कुठं गावचं पुढारी कुठं काय, ही घटना दहाबी त्यात तुम्हाला खरं सांगतो. एखाद्याला मस्त वाटलं आईला अमकं तमकं जीव गेला रे, त्याचा सजा मिळायला पाहिजे राव, पण बघतोय तर ती बोंबलं थिंडतं गावात, त्याचं काहीच होत नाही बा. ती मढं जाळून टाकी त्यात, त्याचं जेवण बिगाली त्यात शिरा बुंदी काहीतरी लोक बी खाऊन जातात, असं बऱ्याच ठिकाणी होत. ही जी घटना आहे ना, ही थोडी विचार करायला लावणारी की बाबा असं कसं होऊ शकतं किंवा काय, तुम्हाला इसकाटून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळत नाही. तुम्हाला सांगतो थांबा. यशवंत मोहन ठाकरे हे नवऱ्याचं नाव आहे. जेवढा साज तेवढाच माज पाहिजे माणसाला, पण म्हणतात ना गरिबाच्या टिंबटिंबाला दात असतात, तशातला प्रकार आहे हा. परिस्थिती अशी, जेमतेम सरकारी घर, जमीन नाही, जुमला नाही, काय नाही, पोट भरायचं कशावर, कामाला जाऊ नुसतं तिथंच नाही तर तिथून नाशिकची बरीचशी लोक गुजरातला कामाला, गुजरातमध्ये काम हमाली करत्यान काही करत्यान, पण पाचशे नक्की पैसे कमावले जातात तिकडं कष्ट करायला. त्याच्या त्याच्यापैकी हे कुटुंब यशवंत मोहन ठाकरे, बायकोचं नाव आहे प्रभा यशवंत ठाकरे. त्या आदरणीय सन्माननीय स सती सावित्री अशी ही बायको, असं तिला म्हणेन असं तुम्हाला वाटलं असेल ते चुकीचं आहे. थंबनेलमध्ये तिचे बघा डोळे बिळे बघा, डेंजर खलास, कपाळ पांढरा फॅक वाट लावली त्यांनी बरोबर. ही प्रभा यशवंत ठाकरे ही बायको, एक पोरगं बी आहे. ते जिथं राहत्यात त्या मालगोंद्यात, तिथून हाकेच्या अंतरावर त्या यशवंतचा धाकटा भाऊ राहतोय, त्याचं नाव आहे उत्तम मोहन ठाकरे. त्याची बायको मयुरी उत्तम ठाकरे आणि वडील त्यांच्यातच धाकट्यात. कधी कधी आईबापाचं असं असतं की थोरल्या जे जीव जास्त कमी, धाकट्यावर जरा जास्त असतो. शेंडफळ असताना शेवट कसं काय ते एक नैसर्गिकच प्रक्रिया आहे ती, तुम्हाला सांगतो. हा, धाकट्यावर जीव थोडा जास्त. ते तिकडं राहत होते. आता आपापल्या कामानिमित्त थोडंफार बोलणं जाणं येणं असायचं, पण आपापला प्रपंच. आपल्यात तेल नसेल संध्याकाळी कालवणाला तर तिथं मागायला जायचं नाही, आपलं बिगर तेलाचं खायचं. अशा प्रकारे स्वाभिमान बाळगून असलेली माणसं ही आपल्या आपल्याला. हा, सगळे व्यवस्थित चाललेलं असताना हा यशवंत ठाकरे कधी मध्ये अशी सटकून टाकायचा, तुम्हाला सांगतो. संध्याकाळची गाडी नुसती लिजिम खेळत इकडून तिकडं, रस्ता पुरत नव्हता दहा फुटाचा, इकडून तिकडं तिकडून इकडं, इकडून तिकडं तिकडून इकडं, अशी डुलत डुलत घरी यायची. बरं, बाहेर कुठं काय मला तर दोन चार कानाखाली टाकतात लोक. आता काय पेताड्यांचं सुद्धा कोण ऐकून घेत नाही. बावखेला शिवाय द्यावा तर ती बी रिपीट करतात. मग त्याला त्याच्या उत्तेजना, त्याला त्याचं म्हणणं, त्याच्या शिव्या ऐकण्यासाठी एकच घर, बायको. घरी येणार, परभे तुझ्या आईला अमकं तमकं चालू झालं. ती काही शिव्या काय सांगायचं गोष्ट नाही, लय शिव्या. ही बाई वैतागलेली. एखादी घटना घडती त्यावेळेस त्याला फाउंडेशन असतं लक्षात घ्या, ती काही एक अचानक नाही घडत कुठली गोष्ट, स्टेप बाय स्टेप. त्या नवऱ्याबद्दल तिला तिरस्कार तयार झाला मनात. पण ती कसं आहे, पोरगं आहे, लेकरू आहे, जाऊन द्या. त्यांनी दोन हजाराचं का कमावलं तर हजार पंधराशे काय ना घरी देते, हजार काय निम्म देते, निम्म पेतंय बुवा, पादरात पडलं आणि पवित्र झालं. अशा प्रकारे चाललं होतं. ही तेवढं शिव्या देऊन थांबत नव्हतं, ही ठाणकवायचं धरून गेला. हा, आता तिला वाटायचं. आणि कसं असतं शिक्षण काय, आता हीच प्रकार जर सिटीत घडला असताना आऊन हाणणं मारणं तर लांबच, ती नुसतं जर एखादी शिवी दिली तुझ्याला जरी म्हणलं सिटीत बरं का, शिकलेली बरं का, तू माझा स्वाभिमानाचा अपमान केलास, तुझ्याकडून हे एक्स एक्सपेक्टेशन मला याचं इंग्रजी येतं नव्हतं, तुझं माझं जमू शकत नाही, मी काय नुसता मोबाईलवर नुसतं फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तर शंभर गोले तयार मिळते ना मला, तुझी गरज नाही, लगेच घटस्फोट, असलं प्रकार तिथं लय. हा, ते स्वाभिमान गंमत, ती शिकलेली माणसं. ग्रामीणला कसं असतं, बया नवऱ्याने हाणलं आणि पावसाने जोडापलं, सांगायचं कुणाला, जाते ही बी दिवस निघून, अशा मिळून मावल्या डकलीत असतात पुढं, जे त्याच्या संस्काराचा भाग आहे.
हा यशवंत तिला हानमार करायचा, हे करायचा, हिला वाटायचं की गेलं तरी बरं होईन. आणि जा गेलता बी एकदा दोनदा तो गुजरातमध्ये गेला. गुजरातमध्ये बिलमोरा म्हणून एक शहर आहे, त्या ठिकाणी मजुरी बिजुरी चांगले पैसे मिळायचं, ती जायची तिथं. मग एकदा दोनदा गेलता बी हा, सध्या तो घरीच होता. बारा जून सॉरी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस उजाडला. ते आलं बा यशवंत पिऊन पिऊन आला की हिला नेहमीप्रमाणे दहा पंधरा गुदाडं सगळे पाठण बिटणात हाणलं बा त्यांनी. नवरा बायकोची भांडणं सकाळी होत्या, संध्याकाळी दोघं एकत्र होत्यात, असा विषय. त्यामुळं बाकीचे काय काय सोडायचं काम करतात बाबा, विकोपाला जाऊ नाही, पण लई काय डोकं कोण नवरा बायकोमध्ये देत नाही. हानमार केली तिला, ही झोपलं ही झोपलं ती जागीच तिच्या डोक्यात तिडकत फिरली होती. हा, कष्ट करून काम करून हा बी आणतो नाही असं नाही, हे रोज मार गुराडोरावाने हाणतो कवर सहन करून. तिच्या डोक्यात काय किडा वळवळला आतमध्ये डोक्यातला. हा, तिने तुम्हाला सांगतो कुऱ्हाड घेतली, झोपलेल्या नवऱ्याला त्या यशवंतला काचा काचा त्या मेंदूच फोडून टाकला फार. तेवढं करून थांबली नाही. मुंडकं वेगळं, कबरेपासून तोडला, पाय वेगळं, आणि त्याचं पोतं भरलं. ही मोडस ज्यावेळेस ती अवलंब करते किंवा जी प्रयत्न करते की असं हत्या करायची, असं जिरवायचं, दृश्यम चित्रपटासारखी सिस्टीम राबवली तिने. उजवं दाखवायचं आणि डावं हाणायचं, हा एक सिस्टीम आहे बरं का, उजवं डावं. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. बऱ्याच वेळा दाखवायला वेगळं आणि असतं वेगळं, लक्षात घ्या. असे बरेच लोक सत्य सुद्धा तशी येतात लोक. मग ते भले प्रत्येक मशीनमध्ये बाराशे तेराशे सातशे चारशे तीनशे वीसचं आधीच लीड देऊन ठेवायचं मशीनला, तसं बी होतं कधी कधी. शॉक अख्खा महाराष्ट्राला, कसं काय झालं बा असं विषय लय अवघड आहे ती, तुम्हाला कळायचं नाही. त्याला माझं उजवं दाखवायचं आणि डावं हाणायचं. हा, ह्या प्रकारामध्ये ह्या घटनेमध्ये ते नवरा मारल्यानंतर त्या बाईने त्याचे तुकडे केले, पोतं भरलं घराच्या समोर. आता घर जिथं त्याच्या पाठीमागं संडास बाथरूम होतं बांधलेलं सरकारी, घराच्या पुढं त्यांनी तीन बाय पाचचा खड्डा काढला बा. बघा रात्रीत कार्यक्रम झाला आहे हा. तीन फूट खोल आणि चार पाच फूट रुंद असा उकारता. सुरुवातीला माती असते, नंतर मुरुम असतो, नंतर कडक असतं. मातीने थोडाफार मुरुम काढला असेल तिने, माती काढायला सोपी असती. काढला आणि परत बुजवून टाकला आणि वरून सारून घेतलं. ती दिसताना लय विचित्र दिसायचं बरं का. तीन बाय पाचचा खड्डा बुजून टाकलेला.
पाठीमागच्या साईडला जी संडास होतं, त्या संडासमध्ये खाली सेफ्टी टँक असतो बघा, त्याच्यामध्ये ती पोतं टाकलं, ते परत जाखान त्याच्यावर सरकावलं. बाई न्यार. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आता हिथं पुढं जे ब तिचा दीर राहायला आहे, हा जो उत्तम ठाकरे, त्याची बायको मयुरी, त्यांचे वडील, आता ते पोरं चौकशी बा पेताडे कसा आहे कसा आहे, पण त्यांना रोज दिसतोय ना तो, आयला दिसाना. मग ती सासरा आला बा पहिल्यांदा, म्हणला सुनबाई आणि यश यशा दिसाना कुठे? नाही नाही ती गुजरातला गेले निघून, आणि मी बी जाणार आहे बघा दोन चार दिवसांनी कामाला. बरं बरं. मग मध्ये आधी फोन करतो, फोन बी आहे ना काय नाही, एखाद दिवशी करतो फोन, नाही ते मला बी फोन नाही आला, येईन आज उद्या. दिला हाकून त्यांनी. चार दिवस झालं, आठ दिवस झालं, दहा दिवस झालं, शिनी पाटकून चंबक बाळ आवळलं सगळं की गुजरात गाठलं पोराला घेऊन बारक्या. आणि यशवंतचं वय आहे पस्तीस वर्षाचं फक्त, ही साधारण एकोणतीस वर्षाची बाई प्रभा ठाकरे गेली गुजरातला निघून. आठ दिवस झालं, पंधरा दिवस झालं, महिना झाला, दोन महिने झालं. दोन महिन्यापासून तपासच नाही त्याचा, कसा असेल ते तिथं आत टाकलेलं संडासमध्ये. ती जी वडील आहे त्याचा, त्या वडिलांना थोडी शंका आली. मला म्हणलं फोन नाही काय नाही, बाई तिकडे. मग हातीला फोन करायला लागला सासरा, अरे सुनबाई नवरा आला का घरी? हो ते इथं नाहीत, ते रुसून कुठे गेले का काय तपासच नाही, असं नाही तसं नाही. बरं बरं ठीक आहे. धाकटा भाऊ होता उत्तम, तो म्हणला आपल्याला बेपत्ता आहे म्हणलं त्याची खबर दिली पाहिजे, उद्या कुठं काय झालं तरी सापडायला मदत होते किंवा कुठं काही घडू शकतं आजच्या जगात. सकाळी पडलेला बाहेर पडला माणूस संध्याकाळी येईल तेव्हा आपला, अशी परिस्थिती आहे आज. हा काही कुणाचं खरं नाही. ती गेले बा पोलीस स्टेशनला आणि तिथं तक्रार नोंदवली मिसिंगची दोन महिन्यांनी. ते पोलीस वैतागले, तुम्ही एवढे दिवस काय करत होता, दोन महिने कुठं? नाही नाही म्हणजे ती पेताडे कामाला जाते इकडे तिकडे, आम्हाला वाटलं येईन पण ती येईना, त्याचा संपर्क नाही काय नाही काय नाही. बटनाचा मोबाईल होता ते बी काय लागाना. बरं, पोलिसांना थोडी शंका, म्हणजे कोण आहे घरी? म्हणजे नवरा बायको होती, पण बायको तिकडं गुजरातला आहे, ती म्हणते मला काय माहिती नाही. मग पोलिसांनी त्या परभाला फोन लावला बायकोला. हा म्हणजे तुमच्या नवरा मिसिंग कधीपासून आहे? अहो साहेब बघा दीड दोन महिने झाले. हा मग तुम्ही तक्रार का नाही दिली? तक्रार द्यायची असते का, मला काय माहिती नाही त्यातलं, पण ते कामाला म्हणून गेल्यात आणि बरं फोन बिन काहीच नाही बघा त्यांचं असं तसं. मी बरोबर पटवलं बरं का. आता ते पोलीस आहेत महाराज, एक वाक्य जरी चुकीचं आलं ना किंवा संशयास्पद वाटलं ना, पॉईंट वन पर्सेंट त्यांच्या संशयाला जाग आहे, कारण ते क्षेत्रच तसं आहे आणि तितकं तिथं तितकं अलर्ट राहावंच लागतं. काढा गाडी म्हणले, लगेच गुजरात. बाई राहत होती एकटीच, तिथं काय कुठं ठोक्या नव्हता कोण नव्हता कोण नव्हता, एकटीच राहत होती. महिला कॉन्स्टेबल होत्या बरोबर, कारण लेडीजची केस आहे, कायदेशीर. महिला कॉन्स्टेबलनी गुंतली गोपशात, नवरा कुठे आहे? बाई काय ताकास तूर लागून द्याय ना, चला घरी. आले परत गुजरातमधून इथं मालगोंद्यामध्ये, नाशिक जिल्ह्यात घरी आले. घरी पोलिसांनीच तो परिसर बर बघितला, त्यांना काय संशय, पण त्यांना एक ठिकाणी तो खड्डा दिसला आणि त्या ठिकाणी सारावलेलं दिसलं. मग आता ते पोलीस आहेत तिथं काय आहे? नाही ते मला संडास आहे ना, त्याचा खड्डा नवीन संडास घ्यायचं होतं, पहिलं ओव्हरफ्लो होतं किंवा वास होतं म्हणून इथं घ्यायचं होतं, म्हणून मी ते घेतला आणि पुरून पुरून टाकला बघायला गेलो. ए बोलव मजूर, आणि ते पोलीस आहेत, उकरा. काना काना खड्डा उकारला, पार तळ लागला त्या खड्ड्याचा, काही नाही आढळलं, काही नव्हतंच तर काय आढळलं. तिच्यावरचा संशय बी थोडा कमी झाला. पोलीस गेले निघून, दोन चार दिवस गेलं बा. नवरा घरी येईना म्हणून ही जरा कुचंबलेली असेल, हिचे सांत्वन केलं पाहिजे म्हणून हिची जी जावी ती मयुरी, ती आली बा तिथं घरी. घरात बसली या, म्हणले दूध संपलंय, कोरा करू का? हा म्हणले आलं टाकून कोरा चहा कर, काय लय वाईट झालं बघा भाऊजी अजून येईनात, काय व्हायनात ही व्हायना. तुम्हाला सांगतो बाया जावा जावा तर किती वड बोलून द्या, आतून नुसतं असं असतं बरं का, लय अवघड आहे. ही तिच्यावर देणंच हिचं. हिच्या एक लक्षात डोकं आली, बेतडाच्या कडेला पाटावर असतो आपला मिरच्या ही रागडायचा, तुम्हाला माहिती आहे गरिबाच्या घरी. त्या पाट्याच्या खालच्या साईडला त्या यशवंतच्या दोन चपला सरकावलेल्या होत्या. चप्पल चपला सरकावलेला होता. म्हणलं ती काय म्हणली नाही, काय नाही काय नाही. मग ही हिच्या डोक्यात आलं परबाच्या की ही तिकडे चपलाकडं का काय बघत, हिला काय वाटलं का, ताटकटी उठली उठली दारातलं पोतं उचललं. पोतं आपलं बाहेरून आलं चिखल बिखल असतं, पाय पोसाय पोतं असतं, नंतर आपण घरात प्रवेश करतो. पोतं उचललं, त्या चपलावर टाकलं. मग तर ही जाऊबाई अजून सावध, ह्याला म्हणतात नियती बरं का. तुम्ही मर्डर खून लफडी करूच नका, तुम्ही केलं ना तुम्ही कसं का ना पण तुम्ही गावणार आहे. फक्त ते जिरावलं नाही पाहिजे आणि फक्त त्याला वेगळी दिशा नाही दिली पाहिजे शासन प्रशासनाने, असा विषय असतो. ही बघितल्यावर ती तिचाच चहा पिली, घरी जाऊन लगेच नवरा इकडे या, भाऊजी काय एवढे श्रीमंत नाही दोन दोन तीन तीन जोड ही करायला, एकच चप्पल होती, चप्पल तिथंच म्हणलं माणूस इथंच असला पाहिजे बरं का. तर भावाला काहीतरी चाकल्यानं झालं, मला काय का असा ना, पण आपण ही गोष्ट पोलीस स्टेशनला जाऊन सांगू. बावन लगेच बापाला गाडी घेतली, गेला पोलीस स्टेशनला. साहेब म्हणला गरीब माणसाचं असं आहे की तीनशे चप्पल घ्यायची, ती तुटली शिवायची, दुसऱ्यांदा तुटली शिवायची, तिसऱ्यांदा फेकून द्यायची, नवीन तीनशेची घ्यायची. ही सिस्टीम असते सा- तपासाची. तुम्हाला तपा पोलीस पण इतके हुशार असतात. श्रीमंताचं रॅकच भरलेला असतो, सोमवारी एक, मंगळवारी एक, बुधवारी एक, बेडरूममध्ये वेगळी, संडासमध्ये वेगळी, ऑफिसला बूट आणि सँडल फिरायला जायला, ती लाखलपडी असते, तुम्हाला माहीत नाही. हां, ही तर गरीबच तसं नाही, सगळीकडे एकच चप्पल. हां, तो म्हणला आईला पोलिसांनी विचार केला, चला परत गाडी तिथं चपला काढले. मग महिला कॉन्स्टेबलला ती काय सांगावं लागत नाही, त्यांना फक्त सूचना द्याव्या लागतात. महिलेला नीट करायला महिला महिला म्हणजे पोलीस, महिला म्हणजे पोलीस कर्मचारी इतक्या सोप्या नका समजू तुम्ही. त्यांना फक्त तुम्ही दिसण्यावर नका जाऊ, त्यांच्या आसण्यावर जा. आणि त्यांचं आसनं कुठं असतं माहिती आहे का? चार भिंतीच्या आतमध्ये. खतरनाक कार्यक्रम. हा, ती सोपा नाही विषय, लय आतला विषय येतो. तिने एकदा कोपच्यात तिला घेतली, झाली ना कबूल. म्हणली चपला इथं जे म्हणल्या माणूस इथंच असला पाहिजे. सगळे सर्च करायचा ठरला एरिया, प्रत्येक म्हणले फुट ना फुट तपासा. त्या संडासच्या टाकीच्या बाहेर निळ्या माशा, निळ्या माशा कधी येतात? प्रेताला लागतात, ध्यानात ठेवा. किडं आसाडी पडते, त्यातून किडं पडतात, ते प्रेत खाऊन टाकतात, प्राणी असो माणूस असो कोणी असो. आणि विशिष्ट प्रकारचा दर्प कुठला? प्रेताचा साडलेला. काढलं पोतं बाहेर आणि काय त्याच्यातून मुंडकं वेगळं, धड वेगळं, कमरपासून तोडलेला पाय वेगळं. पंचनामा केला. बाई रिबीट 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 केली त्या महिला पोलिसांनी. पण पोलिसांना असा संशय होता की बऱ्याचशा नव्वद टक्के हत्या ह्याच्यात ठोक्या असतो, ही असतो, ह्याच्यात अजून कोण सहभागी आहे का? पण ती काय कबूल झाली नाही. तिने काय कोण तुम्ही एकटीने केलं म्हणले, हाले मारहाण करायचा म्हणून केलं, बरं करू द्या. आता रीतसर ती उ उचलली, आत टाकली, कोर्टात केस दाखल की त्याला सजा लागत, तो भाग वेगळा. मला स्वतःला आतून अशी फिलिंग आहे की एक एक बाई, एक बायको नवऱ्याला मारती, कुऱ्हाडीत कुऱ्हाडीचे गाव डोक्यात घालून, मुंडकं वेगळं तोडते. ती काय ड्रिंक केलेलं नाही, ती काय बाई पेलेलं नाही, हा मग पिऊन खाऊन झोपला होता. पण ती नाही ना, ती चांगली आहे. मग ही जी थंबनेलमधली महिला आहे तिच्या डोळ्यात बघून सांगा तुम्ही, एकटी बाई एवढं करू शकते का? जिथं तोडलं, जिथं हातापायचे तुकडे करायचे त्याचे, अर्धा एक किलो तर मांस, पाच पाच लिटर रक्त तर खालीच पडलं असं. ती साफसफाई केली, ते पोतं भरलं, ते पोतं त्या ह्याच्या खड्ड्यात टाकलं. एकटी करू थोडं थोडं आतून फिलिंग अशी येते की अजून काहीतरी वेगळं असलं पाहिजे. पण ह्या जगात काय घडल आणि काय नाही घडल सांगता येत नाही. जी स्पर्धा चालू आहे, प्रतियोगिता म्हणतात त्याला, नवरे मार नवरे मार स्पर्धा, त्याच्यातलं उत्तम उदाहरण आहे हे. ही तर किती नंबर द्या तुम्ही ठरवा. पण ह्या नवऱ्यांनी मांजर कसं असं कोंडून ठेवलं पळून जातं कोंडलेलं, तशी अवस्था नवऱ्याची. संसार रूपे पिंजऱ्यात कोंडलेली मांजरं इथे आता बोकं आहेत, बोकं सोपं नाही. जगत्याला तेवढी जगत्या, अजून बघू किती मारत्यात आणि किती बायका नवऱ्यांना मारत्यात, अशी परिस्थिती. त्याच्यामुळं राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. हा नियती शंभर टक्के संकेत देते, संकेत कॅच करता आला पाहिजे. आणि काही नाही जमलं तरी तुम्हाला खरं सांगतो का, आयुष्यात एकट्याला जगायला आलं पाहिजे. एकटा माणूस लय सुखी जगू शकतो, कमीत कमी तो जिवंत राहू शकतो, असा विषय आहे. रामकृष्ण हरी माऊली.